तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाची गान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमुचा प्राण आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना आहे माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिवस. आजचा दिवस म्हणजे सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण आपला भारत देश दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्या सुद्धा आहेत. चला मग आपण सर्वांनी प्रतिज्ञा घेऊ, आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊ व आपल्या भारत देशाला जगातील सर्वोत्तम देश बनवू. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांचे या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. जय हिंद, जय भारत.